नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात फार काही कठीण वाटत नाहीये, मनसे अध्यक्ष RajThackeray यांचं मोठं विधान. अमळनेर शहरात मुख्य पाईपलाईन फुटल्यामुळे पाणी पुरवठा विस्कळीत. 25-26 एप्रिलला महाराष्ट्रातील पहिले बीज संमेलन, सह्याद्री देवराई आणि भारती विद्यापीठ पुणे यांचा अनोखा उपक्रम. सुट्टीचे 3 दिवस कर्मचाऱ्यांना हजर राहण्याच्या तहसीलदारांच्या सूचना. नमस्कार, मी इंदिरा. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात फार काही कठीण वाटत नाहीये, असं मोठं विधान मनसे अध्यक्ष RajThackeray केलंय. कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद, आमची भांडणं, आमच्या गोष्टी किरकोळ आहेत, महाराष्ट्र खूप मोठा आहे असं सांगत RajThackeray अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंना युतीसाठी प्रस्तावच दिलाय. दिग्दर्शक निर्माता महेश मांजरेकर यांनी घेतलेल्या मुलाखतीत RajThackeray हे विधान केलंय. अमळनेर शहरातील मुंदडा नगर भागात वायर टाकण्याच्या कामासाठी सुरू असलेल्या खोदकामादरम्यान मुख्य जलवाहिनी पाईपलाईन फुटल्याची घटना घडली आहे. यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलं असून अर्ध्या अमळनेर शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत होण्याची भीती निर्माण झाली आहे. या घटनेनंतर तातडीने दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलं असून नागरिकांना काही काळ पाणी टंचाईला सामोरे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सह्याद्री देवराई आणि भारती विद्यापीठ पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने 25 आणि 26 एप्रिलला महाराष्ट्रातील पहिले 2 दिवसीय बीज संमेलन होणार आहे. एक तरी झाड लावूया, चला सावली पेरूया हे संमेलनाचं बोधवाक्य आहे. हे संमेलन भारती विद्यापीठाच्या धनकवडी येथील प्रांगणात होणार आहे, अशी माहिती अभिनेते सयाजी शिंदे यांनी दिली आहे. यावेळी बीजमाता पद्मश्री सईबाई पोपेरे यांना शास्त्रीय गायक आचार्य पंडित मुकुल शिवपुत्र यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे.
बी आधी का झाड आधी असा प्रश्न पडतो, पण बी मुळात डोक्यात लागलं पाहिजे आणि ते मुलांच्या डोक्यात असलं पाहिजे, शिकतानाच असलं पाहिजे. हा विचार घेऊन आम्ही काम करतोय. तर पहिलं बीज संमेलन असावं असं वाटतंय. वृक्ष संमेलन पण आपण सह्याद्री देवराईन पहिल्यांदाच भरवलं बीडला, तसं हे पहिलं बीज संमेलन असावं. भारती विद्यापीठ आणि सह्याद्री देवराईच्या वतीनं 26 तारखेला संध्याकाळी 3 ते 6 या वेळामध्ये भारती विद्यापीठ धनकवडीला हे बीज संमेलन होणार आहे. ह्या बीज संमेलनात राहीबाई पोपेरे यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन पंडित मुकुल शिवपुत्रांच्या हस्ते सत्कार करणार आहोत आणि विजयमाला कदम यांच्या बीजतुला करणार आहोत.
100 दिवस कृती कार्यक्रमांतर्गत तहसील कार्यालयात विभागनिहाय सुशोभीकरण करण्यासाठी सोयगावच्या तहसीलदार मनीषा मेने जोगदंड यांनी शुक्रवारी दुपारी 3 वाजता विभागनिहाय झाडाझडती घेऊन विभागातील कर्मचाऱ्यांना सुट्टीच्या तिन्ही दिवस कार्यालयात हजर राहण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान स्मशानभूमीचे सुशोभीकरण आणि कार्यालयात विभागनिहाय सुशोभीकरण करण्याची मोहीम तहसील कार्यालयात हाती घेण्यात आली आहे. दरम्यान या अभिनयासाठी सुट्टीच्या दिवशीही कार्यालयात हजर राहण्याचे निर्देश दिले आहेत.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अंबाजोगाईतील कायदा आणि सुव्यवस्था राखली जात नसल्यामुळे पालकमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी पॅन्थर सेनेचे अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी केली आहे. एका महिला वकिलावर वेगवेगळ्या मानसिकतेतून हा हल्ला झालेला आहे. कायदा हातात घेणाऱ्यांची गय करू नका, त्यांची धिंड काढा. जिजाऊंच्या लेकीवर हा हल्ला झालाय असं सांगत केदार यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे.
संतोष देशमुखच्या हत्याकांडानंतर सुद्धा बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न नीट झालेला नाही. कायद्याची, पोलिसांची भीती कुणाला वाटत नाही. अंबाजोगाईतील ज्ञानेश्वरीवर झालेला अमानुष हल्ला क्रूरपणाचा एक कळस गाठणारा आणि मानवतेला काळिंबा फासणारा हल्ला आहे. या हल्ल्याचा निषेध करतो. आरोपींवरती मोकासारखी कठोर कारवाई झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वकिली पेशात असलेली ही महिला काही तक्रारी करते म्हणून तुम्ही तिला बांधून रिंगण करून मारता. तुम्हाला पोलिसांची भीती नाही, कायद्याची भीती नाही.
एक महिला आम्हाला प्रश्न कसं काय विचारते? एक महिला पोलीस स्टेशन पर्यंत कशी काय जाते? एक महिला आम्हाला कायदा का सांगते? म्हणून गावातल्या सरपंचाने आणि या सगळ्या नराधमाने हल्ला केला. कठोर कारवाई झाली पाहिजे. ही पुरुष सत्ताक मानसिकता आहे की एक महिला आम्हाला प्रश्न कशी विचारते.
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अथवा पोलीस विभागाशी संबंधित कामाचे पुढे काय झाले, संबंधित तक्रारदारांना पोलीस स्टेशनमध्ये कशी वागणूक देण्यात आली, ते पोलिसांच्या वागणुकीने समाधानी आहेत का, हे जाणून घेण्याकरिता गोंदिया जिल्हा पोलीस विभागाने सिटीझन फीडबॅक प्रणाली कार्यान्वित केली आहे. फीडबॅक असलेला QR code scan करून नागरिकांना आता सरळ अधीक्षकांना जाऊन आपला अभिप्राय देऊ शकणार आहेत. नागरिकांचा फीडबॅक जाणून घेत त्यावरून सुधारणा करून अधिक जलद गतीने सेवा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जाणार आहे.
गोंदिया जिल्हा पोलीस दलात आपण सिटीजन फीडबॅक प्रणाली कार्यान्वित केली आहे. ती सर्व पोलीस स्टेशन्स आणि काही ज्या महत्त्वाच्या ब्रांचेस आहेत, बोरोसा सेल, स्पेशल सेल इत्यादी ठिकाणी, त्यामध्ये जे नागरिक पोलीस स्टेशनला येतात त्यांना जे पोलीस स्टेशनला वागणूक मिळते किंवा जे काही त्यांना मदत मिळाली किंवा कसे किंवा एकंदरीत त्यांना पोलीस स्टेशनचा अनुभव कसा राहिला या बाबतीमध्ये त्यांना बऱ्याच वेळा तक्रार करायची किंवा वरिष्ठांना माहिती सांगायची सोय नसते. तर त्याच्यामध्ये जे पोलीस स्टेशनला तक्रारदार येतात त्यांना जे ते QR code scan करून पोलीस त्यांच्या मोबाईलला एक सिम्पल फॉर्म येतो, ज्याच्यामध्ये 4-5 एंट्रीज असतात किंवा त्यांना काही सूचना असेल, काही तक्रार असेल, काही फीडबॅक द्यायचा असेल ते देऊ शकतात आणि तो फीडबॅक डिरेक्टली ते माझ्यापर्यंत येते. त्यामुळे कोणाला काही अडचण असेल, कोणाला काही योग्य मदत मिळाली नसेल ते डिरेक्टली माझ्यापर्यंत येतं माहिती आणि त्यांना मग आम्ही कॉन्टॅक्ट करून ती योग्य माहिती मदत त्यांना आपण देत असतो. तर नागरिकांना अधिक सुलभपणे त्यांची मदत मिळाली पाहिजे, चांगली वागणूक त्यांना पोलीस स्टेशनला मिळाली पाहिजे, त्या अनुषंगाने आपण ही प्रणाली सुरू केलेली आहे.
सातारा शहरापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर वाढे गावच्या श्री भैरवनाथ महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. चैत्र पंचमीला नवस बोललेल्या भक्तांकडून भैरवनाथास आकर्षक वस्त्र परिधान करण्यात आलं. यावेळी सूर्यास्त होण्याआधी वाडेश्वर जोगेश्वरीचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या दरम्यान वेण्णा नदीच्या काठी 25 फूट लांब आणि 27 इंच रुंदीचा तयार करण्यात आलेला अग्निदिव्यामधून शेकडो भक्त श्री भैरवनाथाचा जयघोष करीत अग्निदिव्यातून चालत गेले. यावेळी हा क्षण पाहण्यासाठी हजारो महिला भाविक वेण्णा नदीच्या काठी एकत्र आले होते. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूज.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड जिल्हा सत्र न्यायालयाने निलंबित पोलीस उपनिरीक्षक कासले यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपीचे वकील सावंत यांनी ही माहिती दिली आहे. कासले हा गेल्या काही दिवसांपासून फरार होता. आज पोलिसांनी त्याला अटक केलं. यावेळी जिल्हा सत्र न्यायालयासमोर त्याला हजर करण्यात आलंय. तेव्हा न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, अशी माहिती आरोपीचे वकील सावंत यांनी माध्यमांसमोर बोलताना दिली आहे.
PSI Ranjit Kasle यांना गुन्हा रजिस्टर नंबर 213/2025 अट्रॉसिटीज ऍक्टमध्ये अटक करून मान्य न्यायालयात हजर केलं होतं. पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने तपास जो आहे तो श्रीमान गोल्डे साहेब DYSP Beed यांच्याकडे देण्यात आलेला आहे. कासले सरांची एकंदरीत 14 दिवसाची पोलीस कस्टडी पोलिसांकडनं मागवण्यात आलेली होती. त्यावर सरकारी वकिलांचा, आयओनचा आणि आमचा युक्तिवाद झाला. त्या युक्तिवादाच्या अनुषंगाने मान्य न्यायालयाने 21 तारखेपर्यंत म्हणजे 3 दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना मंजूर केली आहे.
नाशिकच्या मनमाड शहरातील दरगुडे वस्ती हुडको परिसरात बिबट्या दिसला असून या घटनेने परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
नाशिकच्या मनमाड शहरातील दरगुडे वस्ती परिसरात बिबट्या दिसला असून या घटनेने परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
वन विभागाने या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे.
वन विभागाने या बिबट्याचा तत्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे.
याआधी देखील मनमाड नजीक असलेल्या नागपूर या ठिकाणी बिबट्याची नर मादी जोडी नर मादी जोडी आढळून आली.
याआधी देखील मनमाड असलेल्या नागपूर या ठिकाणी बिबट्याची आढळून आली होती. या बिबट्याने कुत्र्याची
शिकार करून पलायन केल्यामुळे सध्या त्याचा शोध घेतला जातोय. गोंदियाच्या तुमसर तालुक्यातील चिखला शिवारात नाका डोंगरी वनपरिक्षेत्रालगत असणाऱ्या विहिरीत वाघीण आणि रानडुक्कर मृतावस्थेत आढळलेत. या घटनेबाबत माहिती मिळताच नाका डोंगरी वनविभागाचे अधिकाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी दाखल होत दोन्ही मृतदेह विहिरी बाहेर काढले. शिकारीसाठी रानडुकराचा पाठलाग करताना रानडुकराचा वाघीणही विहिरीत पडली असावी असा अंदाज वन विभागाने व्यक्त केला आहे. या बातमीचा वेळ झाली, बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.